बातमी Nitin Raut यांनी केलेल्या वक्तव्याची आहे. बांगलादेश विरोधात मोर्चा काढता मणिपुरातील घटनांबाबत का नाही असा सवाल त्यांनी केलेला आहे.
बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक यांच्यावर हिंसा आणि अत्याचार झाली, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी मोर्चा काढला. मग जेव्हा शेजारच्या औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठणमध्ये ऊसतोड कामगार जे आहेत मातंग समाजाचे, ते दलित समाजाचे होते, त्यांच्यावर मारहाण झाली, त्याविषयी मोर्चा का नाही निघाला? मणिपूर पेटला आहे त्याविषयी मोर्चा का नाही निघाला? बौद्ध समाजावर आणि शीख समाजावर अन्याय होतो त्या संबंधी मोर्चा का नाही निघाला? ज्यांनी या देशाला भारतीय संविधान दिलं त्या संविधानाच्या शिल्पकाराचा जर पुतळा या ठिकाणी सुरक्षित असणार नाही, या देशाचं जे संविधान आहे त्या संविधानाची प्रतिकृती जर या ठिकाणी सुरक्षित राही राहणार नाही, तर मग या देशातला आंबेडकरी दलित समाज, बौद्ध समाज सुरक्षित कसा राहील हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला.